सोलापूर महानगरपालिका निवडणुकांसाठी नुकतीच करण्यात आलेली प्रभाग रचना ही अन्यायकारक, विसंगत व नागरिकांच्या मूलभूत हक्कांना बाधा आणणारी असल्याची तीव्र टीका काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी महापालिका आयुक्तांकडे निवेदन सादर करून तातडीनं सुधारणा करण्याची मागणी केली आहे. काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी हरकत घेताना नमूद केले की ही प्रभाग रचना दोन हजार अकराच्या जनगणनेवर आधारित असल्यामुळे शहरातील हद्दवाढ भागातील नव्या वस्त्या, वाढलेली लोकसंख्या आणि लाखो नवीन मिळकती यांचा विचारच केलेला नाही. परिणामी या भागाला विकास निधी अपुरा पडणार असून नागरिकांवर अन्याय होणार आहे. हे प्रभाग अतिशय लहान तर काही प्रचंड मोठे असल्याने विकास कामे प्रभावीपणे करणे अशक्य ठरणार असून नागरिकांनी तक्रार कुणाकडे करावी हेच समजणार नाही, असे त्यांनी सांगितले. मतदारसंख्येत असलेल्या समतोलपणामुळे आरक्षण प्रक्रियेत गोंधळ होऊन इच्छुक उमेदवारांचे राजकीय भवितव्य धोक्यात येऊ शकतं, असेही त्यांनी स्पष्ट केले. ही प्रभाग रचना काही विशिष्ट राजकीय पक्षांना लाभ देण्यासाठीच करण्यात आल्याचा संशय असल्याचं नरोटे यांनी म्हटलं आहे. शहरातील नागरिकांना आपला आवाज थेट पोहोचवता यावा यासाठी सिंगल वॉर्ड प्रणाली अत्यावश्यक असल्याचं त्यांनी नमूद केले. त्यांनी पुढे म्हटलं की प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीपूर्वी लोकसंख्येत नैसर्गिक वाढ लक्षात घेऊन प्रभाग फेररचना केली पाहिजे आणि नगरसेवकांची संख्या देखील वाढवली पाहिजे. केंद्र सरकारने दोन हजार पंचवीस पासून जनगणना सुरू करण्याची अधिसूचना दिलेली असून नव्या जनगणनेनुसार सोलापूर महापालिकेची सदस्य संख्या किमान एकशे पंधरा पर्यंत वाढणार आहे. ही वाढ शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पोषक ठरेल. तसंच सध्याची प्रभाग रचना तत्काळ रद्द करण्यात यावी, सिंगल वार्ड प्रणाली लागू करून न्याय व पारदर्शक रचना करावी, प्रत्येक प्रभागातील मतदारसंख्या समान ठेवावी, नव्या जनगणनेनुसार नगरसेवकांची संख्या वाढवावी, प्रभाग रचनेला प्रक्रियेला मुदतवाढ करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.